नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जायफळ, वेलची आणि सुंठ पावडर करणार आहोत. तर जायफळ घेतलेले आपण एक अख्खं, वेलची घेतलेली 50 रुपयाची आणि हे घेतलेले आपण सुंठ घेतलेली. आता आपण हे सगळं एकत्र मिक्सरला बारीक करून घेऊ. थोडीशी साखर टाकणार आहोत आणि याची पावडर करून घेऊ आपण. आता याच्यात साखर टाकलेली, आपण आता ही पावडर दळून घेऊ. अशा प्रकारे तयार आहे आपली सुंठ, वेलची आणि जायफळाची पावडर. झटपट होणारी आणि 2 ते 3 महिने सहज टिकणारी पावडर. बरणीमध्ये पावडर भरण्याची सोपी पद्धत. आपण पेपरवरती पावडर ओतलेली आहे. आता पेपराची घडी करायची. पेपराची घडी करून पेपर दुमडायचा, अशी धरायची, सगळी बरोबर पावडर त्याच्यामध्ये पडते. बघा, कुठेही न सांडता पावडर त्याच्यामध्ये व्यवस्थित पडते. आपला डबा भरलेला आहे. ही सोपी पद्धत आहे पावडर भरण्याची, कुठेही न सांडता पटकन भरली जाते. आपला डबा भरल्यामुळे ही पावडर आपली जास्त झाली आहे.